श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. परमार्थाच्या मार्गामध्ये, उपासना मार्गामध्ये अनेक साधक जेव्हा वेगवेगळे मार्ग शोधत असतो, त्याला वेगवेगळे उपाय हवे असतात आणि त्याचं ध्येय एकच असतं की भगवंताची प्राप्ती करून घेणं, भगवंताच्या सान्निध्यामध्ये राहण्याचा प्रयत्न करणं. आता ही जी साधनं आहेत, ही साधनं आपण पाहत असतो, साधनेच्या मार्गाने जात असतो, साधनाही करत असतो, पण साधकांनी साधनेचं मूळ शोधावं असा समर्थांचा नेहमी आग्रह असतो, कारण ते समर्थ आहेत. समर्थांच्या वाङ्मयामध्ये जर आपण बघितलं तर समर्थ प्रत्येक विषयाच्या मुळाशी जात आहेत, प्रत्येक विषय सखोल चिंतनानं मांडण्यात मांडतायत समर्थ. मनाचे श्लोक अगदी साधा सोपा विषय वाटतो आपल्याला, सरळ, अगदी लहान मुलांसाठी म्हणाले पाठांतर स्पर्धा, मनाचे श्लोक, बक्षीस वितरण, हे ठीक आहे, म्हणजे आवश्यक आहे, त्याच्याशिवाय मनाच्या श्लोकांची गोडी लागणार नाही हे नक्की आहे. पण मनाचे श्लोक जे आहेत ते साधकांच्या पासून तो सिद्धावस्थेपर्यंत घेऊन जाणार आहेत. वेद, उपनिषद अशा प्रकारच्या सगळ्या विषयांचं सार त्या मनाच्या श्लोकामध्ये आलेलं पाहायला मिळतं. म्हणजेच काय, तर आत्मतत्वाच्या मार्गावरती मनाचे श्लोक हे साधनेचं आणि साधकाच्या साधकावस्थेचं मूळ आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला पाहायचं. पहा की सकारात्मक वृत्तीवरती निर्माण होणारं श्रद्धेचं जे प्रतिबिंब असतं, सकारात्मक वृत्तीवरती श्रद्धेचं निर्माण होणारं जे प्रतिबिंब आहे, हे प्रतिबिंब म्हणजेच प्रभात आहे, हे प्रतिबिंब म्हणजे भक्ती आहे, ते प्रतिबिंब म्हणजे परमार्थाचं साधन आहे. आणि याचा अभ्यास करायचा, याचं चिंतन करायचं. मनाचं चिंतन कशासाठी सांगितलं? मनाचा एक स्वभाव आहे. कसा स्वभाव असतो मनाचा? तुम्ही त्याला एखादं काम सांगून पहा, ते नक्की करतं. आणि काम सांगितलंच नाही तर ते शांत बसत नाही, ते वेगळ्या कामाला आपल्याला लावतं. स्वामी विवेकानंद नेहमी असं सांगायचे की तुम्ही सांगाल ते मनानं ऐकलं पाहिजे. समर्थांचंही तेच सांगणं आहे. जे जे प्रयत्नवादाच्या आधारा घेऊन ज्यांनी परमार्थ मार्ग सांगितला, यत्न तो देव जाणावा ही ज्यांची शिकवण आहे. हरिकथा निरूपण करत असताना फक्त हरीची कथा करणं आणि हरीसमोर आमच्या फक्त व्यथा मांडणं हा परमार्थ नाहीये, तो व्यवहार आहे. आणि त्या व्यवहारामध्ये आम्ही अडकलेलो असतो.
हरीचं साधन आमच्या सगळ्या मनातल्या ज्या चिंता आहेत, सगळ्या मनातल्या ज्या अवस्था आहेत, या अवस्थेचं, या चिंत चिंतेचं हरण करणारा हरी आहे. आणि त्याचं चिंतन कधी करावं ते समर्थ आपल्याला सांगतात. कशाच्या माध्यमातून करायचं आहे? मनाच्या माध्यमातून करायचं आहे. आणि हे मनाच्या माध्यमातून साधन करत असताना किंवा मनाच्या माध्यमातून जात असताना परमार्थामध्ये, उपासना मार्गामध्ये आपल्याला मनाच्या श्लोकाच्या चिंतनाचा अशासाठी उपयोग होतो की ते आपल्याला पूर्ण त्याच्या अंतरंगामध्ये घेऊन जातात. प्रभाते मनी राम चिंतित जावा, आपल्याला चिंतन करायचं आहे, पण मग ती प्रभात कोणती, चिंतन काय, कोणी करायचं, कशासाठी, किती करायचं, कुठे करायचं, आमच्या मनामध्ये खूप प्रश्न असतात, आमच्या मनामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे विकल्प असतात. आणि नेहमी असं आहे पहा की साधन मार्गामध्ये साधनेला लागल्यानंतरच विकल्प जागे होतात, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. असं तुम्ही पहा की जेव्हा तुम्ही मोबाईलवर असता, जेव्हा तुम्ही टी व्ही समोर असता, जेव्हा तुम्ही गाणी ऐकत असता, जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या प्रकाराने एन्जॉय करत असता, वेगवेगळ्या प्रकाराने तुम्ही परमा प्रपंचातले सगळे विषय उपभोगत असता, त्यावेळेला तुम्हाला काही अड आपल्याला अडचणी येत नाही, त्यावेळेला त्यावेळेला काही असं व्यत्यय येत नाही कुठल्या गोष्टीचा. काय कारण असावं? याचं कारण आहे मन त्या अवस्थेमध्ये आपल्याला घेऊन गेलेलं असतं. आणि सगळ्या संतांचं हे सांगणं आहे की जसं या भौतिक विषयामध्ये, विषयांच्या विषयामध्ये, विकल्पांच्या विषयामध्ये, ज्या विकृतीमध्ये हे मन साधकाला घेऊन जात असतं, मग तेच मन आपल्याला इकडे नाही का घेऊन जाणार? नक्की घेऊन जातं. हाच तर मनाचा चांगला स्वभाव आहे. कीर्तनाला घेऊन जाणारं मन आणि सिनेमाला घेऊन जाणारं मन, आता मन एकच असतं, पण त्या मनाच्या ज्या अवस्था आहेत त्या वेगवेगळ्या असतात. दोन मित्र होते आणि एक जण म्हणाला, अरे चल फार सुंदर कीर्तन सप्ताह चाललेला आहे, आपण कीर्तनाला जाऊया. दुसरा म्हणाला, अरे काय म्हणाला, आठवड्यातून एकच दिवस रविवारचा मिळतोय, संडे, आज आपण सिनेमाला जाऊया. दोघांचं काही जमलं नाही, दोघांचा काही एक विचार झाला नाही.
पण कीर्तनाला जाऊया असं म्हणणारा जो साधक होता तो कीर्तनाला गेला, पण सिनेमाला गेलेला जो मुलगा होता, जो त्याचा मित्र होता, त्याला एक मन आतलं असं सांगत होतं की सिनेमा काय कधी बघता येईल, सिनेमा पाहणं काय फार मोठं अवघड काम नाही, कीर्तन ऐकायला परत कधी मिळेल आपल्याला, तो कीर्तनाचा आनंद घेईल आपला मित्र, असं एक सहज त्याच्या मनामध्ये येऊन जात होतं. बघा मन कसं असतं, म्हणून मला हे चिंतन सांगायचं आहे. एक मनाने त्याला सिनेमाला नेलं खरं, पण तो सिनेमाला बघत असताना, सिनेमा पाहत असताना त्या थिएटरमध्ये तो थिएटरमधला मुलगा कीर्तनाचं चिंतन करत होता की मी कीर्तनाला गेलो असतो तर बरं झालं असतं. आणि कीर्तनाला जो गेला होता तो म्हणाला, काय मी आज सिनेमाला गेलो असतो तर बरं झालं असतं म्हणाला. तो किती छान आता सिनेमा पाहत असेल, आनंद घेत असेल. आणि तसंच झालं की कीर्तनाला बसलेला मनानं सिनेमाचं चिंतन करतोय आणि सिनेमाला गेलेला मुलगा कीर्तनाचं चिंतन करतोय. आता हे कोण करतंय? ती मुलं नाहीत करत आहेत, ते मित्र नाही हे करत आहेत, त्यांच्यातलं मन हे काम, त्यांच्यातल्या मनाच्या अवस्था आहेत या सगळ्या, मनातल्या सगळ्या या सगळ्या गोष्टी मनानं त्यांच्यामध्ये निर्माण केलेल्या आहेत की कीर्तनाला जायला पाहिजे होतं, तो म्हणाला, एक म्हणाला नाही सिनेमाला जायला पाहिजे होतं. हे जे आहे अशा प्रकारच्या मनाला तुम्ही सतत विचारांच्या माध्यमातून, विवेकाच्या माध्यमातून जर तुम्ही त्याला घेऊन गेलात, अखंड सावधान मन असलं पाहिजे, अखंड चिंतनामध्ये मन असलं पाहिजे. आणि हे चिंतन करत असताना, चिंतनाच्या माध्यमातून आपल्याला या सगळ्या गोष्टी करत असताना असं सांगितलंय की आपण पहा वेगवेगळ्या क्षेत्रावर जातो. आता क्षेत्रावरती जाणं हे त्या भगवंताच्या उपासनेसाठी, भगवंतासाठी आपण जात असतो. पण क्षेत्रावरती गेल्यानंतर त्या भगवंताला जाताना कोणती फुलं आवडतील, कोणती फळं आवडतील, कोणता नैवेद्य आवडेल, कोणतं काय दिलेलं भगवंताला आवडेल, याचं चिंतन मनामध्ये असतं. मग जसं हे चिंतन कोण करायला लावतं, हे चिंतन कोण करायला लावतं, हे चिंतन त्यांना करायला लावतं ते त्यांच्यातलं मन करायला लावतं. आणि मन हे चिंतन करायला लावत असल्यामुळे असं चिंतन त्याला करायची सवय लागणं हे फार महत्त्वाचं असतं. म्हणून मनाच्या माध्यमातून जसं भगवंताला काय आवडेल, ईश्वराला काय आवडेल, त्या देवाला काय आवडेल, हा भाव अंतःकरणामध्ये जर मन निर्माण करत असेल तर ते मन आपल्याला अखंड चिंतनामध्ये ठेवावं लागेल. आणि चिंतनामध्ये ठेवणारं, चिंतनामध्ये घेऊन जाणारं मन आपल्याला सतत तयार करावं लागेल. फुलं घेऊन जातो आपण छान सुगंधी, कशासाठी घेऊन जातो? त्या देवाला अर्पण करण्यासाठी, विठ्ठलाला अर्पण करण्यासाठी, साईबाबांना अर्पण करण्यासाठी, समर्थांना अर्पण करण्यासाठी. उत्सवात इथे फुलं आणतात, फळं आणतात, नैवेद्य आणतात, हे सगळं त्यांना देण्यासाठी आणतात. पण ते देवाला काय आवडेल याचा विचार करणारं मन असतं आणि ते आवडेल तेच आपण देत असतो. त्या फुलांच्या परडीतली जशी वेगवेगळी आवडणारी फुलं हे आपण भगवंताला अर्पण करत असतो, फळं अर्पण करत असतो, नैवेद्य अर्पण करत असतो, तसे मनातले चांगले सद्विचार, मनातल्या सत्प्रवृत्ती, मनातल्या सद्विचारांचं दिलेलं दान हे भगवंताला सर्वात जास्त आवडेल. आणि अशा भगवंताच्या या याच्यामध्ये हे समर्थांचे मनाचे श्लोक, हे दोनशे पाच मनाचे श्लोक हे त्या फुलांनी, सुगंधी फुलांनी भरलेली परडी आहे, ती भरलेली फळांनी भरलेली परडी आहे. ते आवडेल त्यातलं भगवंताला द्या, आवडेल ते ईश्वराला देण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारचं चिंतन हे मनाच्या श्लोकांच्या माध्यमातून आपल्याला करायचं असल्यामुळे आपण या मन विषयाचं चिंतन सुरू केलेलं.